नमस्कार. प्रकार पहिला. इथे मी एक पळी एवढं तेल घालून घेतले. गॅस कमीच ठेवलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला मसाल्यातला छोटा एक चमचा राई घालून घ्यायची. राई छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतले. जिरं छान फुललं, छोटा पाव चमचा हिंग घालून घेतला. छोटा एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय, तो घालून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये 4 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. लसूणसुद्धा हलका सोनेरी रंगावर कांद्याबरोबरच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण छान परतून झालाय, हलका सोनेरी रंग आलेला आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर घालून आपल्याला अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. अर्धा मिनिटभर मसाले फोडणीमध्ये परतून घेतले. एक छोटा टॅमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेतला. टॅमॅटो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा. टॅमॅटो एकदम मऊ असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टॅमॅटो आता मी इथे एकदम मऊ असा करून घेतलाय. छान तो असा एकजीव झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आज आपण करत आहोत शिराळ्याची आमटी. इथे मी एक वाटी एवढी शिराळी घालून घेतली. कोणी याला दोडके सुद्धा म्हणतात. रोज रोज तीच तीच व आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा शिराळ्याची आमटी करून बघा. शिराळ्याची भाजी तुम्हाला किंवा मुलांना जरी आवडत नसेल तर तुम्ही अशी शिराळ्याची आमटी करून खाऊ शकता. अजिबात भाजीची सुद्धा सोबत गरज लागत नाही. तुम्ही ही भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. एवढी चवीला छान लागते. शिराळी घालून फोडणीमध्ये मिक्स करून घेतली. यामध्ये मीठ घालायचं आहे. आमटीसाठी जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठच आपण घालून घ्यायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला मीठ घालावं लागणार नाही. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आता आपल्याला ही शिराळी फोडणीमध्ये शिजवून घ्यायची. त्यासाठी आपल्याला त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे आमटी करण्यासाठी एक वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही संपूर्ण तूर डाळ किंवा संपूर्ण मूग डाळसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर ही आमटी लाल मसूरच्या डाळीची करायची असेल तरीसुद्धा तुम्ही तशीसुद्धा करू शकता. तीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. इथे मी आता 4 मिनटं झाकण ठेवून शिराळी शिजवून घेतली. झाकण काढून घेऊया, पण चेक करूया आपली शिराळी शिजली का ते. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान आपली शिराळी इथे शिजलेली दिसत आहे. तरीसुद्धा मी एक हाताने दाबून चेक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असं आपलं हे शिराळं शिजलं गेलेलं आहे.
आता आपल्याला शिजवलेली डाळ आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची. मी इथे डाळ शिजवलेली आहे ती आता ह्यामध्ये घालून घेते. तुम्हाला आमटी कितपत सैल किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घ्या. मी इथे त्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा आमटीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही आमटी छान 3 ते 4 मिनटं उकळवून घ्यायची आहे. आपल्याला आमटीमध्ये अजून एक मसाला घालायचा आहे, पण तो मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, आधी घालायचा नाही. म्हणजे त्या मसाल्याचा स्वाद छान आमटीला येतो आणि आमटी चवीला अजूनच छान लागते. मी इथे छान खदखदून अशी आमटी 4 मिनटं उकळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान खदखदून अशा आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता शेवटी मी अर्धा चमचा एवढा गरम मसाला घातला. गरम मसाला घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे. गरम मसाला घालून मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवताना गॅस एकदम कमीच ठेवायची आहे. आपल्याला थोडंसं ओपन असं हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण एकदम बंद करायचं नाही, आमटी बाहेर येण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता मी थोडंसंच असं हे झाकण ओपन ठेवलं आहे. गॅस एकदम कमी ठेवला आहे. एकच उकळी आली की आपल्याला गॅस बंद करून 2 मिनटं ही आमटी अशी झाकून ठेवायची. छान गरम मसाल्याचा स्वाद आमटीला येतो. आमटी चवीला अप्रतिम अशी लागते. इथे आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आमटी तुम्ही पाहू शकता इतपत अशी मी दाटसर ठेवली. इतपत दाटसर आमटी असली की ती पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाता येते. आपली इथे झटपट अशी दोडक्याची किंवा तुम्ही शिराळी जरी म्हणत असाल तर शिराळ्याची आमटी इथे तयार झालेली आहे. एकदम पौष्टिक आणि चविष्ट अशी रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील.